साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, चर्चा अशी आहे या भागामध्ये, आपण बरेच वेळा सोशल मीडियावरती फार ॲक्टिव्ह असता वगैरे, आणि चर्चा अशी आहे की तुम्ही इच्छुक आहात या भागामध्ये पं पंचायत समितीला वगैरे.
हो. हो, आहे की. आहे आहे.
ह्या भागातील प्रश्नाकडे आपण कसं पाहताय मग?
आता ह्या भागात बघा, मी तर अ, पाहतोय चाळीस वर्ष झाले. म्हणजे जी पूर्वी जी लोक डोक्यावरती हांड्यानं पाणी आणायची ती आत्ता पण तीच परिस्थिती आहे. रोडची तीच समस्या आहे, लाईटीची पण तीच समस्या आहे आणि प्रत्येक गोष्टी म्हणजे तुम्ही बघा, आज पूर्व भागामध्ये आहे ना, अ, एखाद्या मालाचं नुकसान जर झालं तर लोक आंदोलन करतात. व इकडं आमचा एकमेव हिरडा पीक आहे. हिरडा पीक असताना आमचं एवढं अतिशय नुकसान होते. अक्ष ह्या वर्षी अक्षरशः कोणाला म्हणजे कोणी हिरडं वेचले नाही तरी त्याचे नुकसान भरपाई नाही किंवा अ, अशा बऱ्याचशा समस्या आता बऱ्याचशा म्हणजे अशा हजारो समस्या आहेत.
नाही, पण आपण ही जे आता मला समजतंय असं चर्चेमधनं वगैरे की तुम्ही अ, उमेदवार आहात वगैरे निकम गटाकडून वगैरे, तर ही जी चर्चा ही खरी आहे?
हो हो. हो, खरी आहे.
ओके. मग ह्या भागातले प्रश्न जे आहे म्हणजे अद्याप सुटलेच नाही तुम्हाला असं म्हणायचं?
हो, नाही सुटले. कारण अ, जे जुने लोकप्रतिनिधी आहेत म्हणजे अ, जे स्थानिक पुढारी आहेत ना, त्यांनी आजपर्यंत गोरगरिबांकडे कधी लक्ष दिलं नाही आणि त्यांनी गोरगरिबांच्या कधी दारात जाऊन त्यांचे प्रश्न कधी मार्गीच लावले नाहीत आजपर्यंत.
पण हिले साहेब, खेड, आंबेगाव, जुन्नर अशा याच्यात जर आपण पाहिलं तर आंबेगावमध्ये फार मोठा निधी वळसे पाटलांनी आणला गेला वगैरे.
आणलं की, आम्ही त्याला नाही म्हणत नाही. साहेबांनी भ- भरपूर म्हणजे निधी आणलं, परंतु स्थानिक पातळीवरती ते जो निधी वापरायचे तिथं कुठंतरी अ, म्हणजे नाही का असं अ, तो निधी त्या पद्धतीने अ, खर्च केलेला नाही.
नाही, आपण जर पाहिलं आपण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये अं, तसं पाहायला गेलं तर आडिवरे पी एस सी असेल, अं, तिरपाड असेल, या ठिकाणी म्हणजे अगदी फार कोटी कोटी रुपयाच्या बिल्डिंग बांधल्या गेल्यात वगैरे.
म्हणजे तुम्ही तुम्ही कुठलंही काम बघा.
हे कुणामुळे बांधल्या गेल्यात? वळसे पाटलांमुळे?
हां, साहेबांमुळे जरी भांडल्या, परंतु आजही त्याच्यामध्ये अ, समजा जी लस पाहिजे, समजा एखाद्याला सर्प चावला, हं. जे अ, साहेबांनी सुविधा दिल्या, बिल्डिंगी बांधल्या, दवाखाने बांधले किंवा ज्या इमारती बांधल्या, पण त्या इमारतींमध्ये ती जी सुविधा भेटली पाहिजे ती सुविधा भेटत नाही. आज आम्हाला घोडे अ, तिरपाडला समजा इमारत आहे तर आम्हाला आडिवऱ्याला जायला लागते. आडिवऱ्याचा पेशंट घोडेगावला पाठवतात, घोडेगावचा पेशंट मंचरला पाठवतात. आम्ही वारंवार खासदार साहेबांकडं पण ही तक्रार मी स्वतः केलेली आणि क- खेडचा पेशंट वायसीएमला सुसनसारख्या ठिकाणी पाठवतात. मग तिथं सुविधाच नाही. मग ते डो आ- आपण काय म्हणतो, अ, डोक्याच्या किंवा सर्दीच्या किंवा जुलाबाच्या गोळ्या ते आमच्या अंगणवाडीच्या मॅडम पण देतात.
बरोबर. या भागातल्या विशेष समस्या कुठल्या आहेत? आपण भविष्यामध्ये कुठल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात मग?
आता सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे लोकांचा, अ, अ, म्हणजे हिरड्याचा प्रश्न आहे लोकांच्या. आज लाईट बिलाच्या भरपूर समस्या आहेत. अ, लोकांच्या अ, आज समजा दीपावलीमध्ये वरेसारखा पीक घेतल्या जातोय, ते ते वर वऱ्यांचा प्रश्न. आज सोसायट्या बंद आहेत, हिरडीच्या सोसायट्या बंद आहेत.